मढ येथे भंते राहुल बोधी थेरो यांचं भव्य दिव्य स्वागत. बुद्धगया धम्मसल पूर्ण केलेल्या उपासक उपासिका यांनी भंते राहुल बोधी थेरो यांचं भव्य दिव्य स्वागत केलंय. मुंबई ठाणे जिल्ह्यातील शेकडो बौद्ध उपासक उपासिका 2 फेब्रुवारी ते 17 फेब्रुवारी दरम्यान बुद्धगयाला धम्मसल निमित्तानं भंते राहुल बोधी थेरो ज्यांनी वयाच्या 10व्या वर्षी आपल्या परिवाराचा त्याग करून बौद्ध धर्माचा मार्ग स्वीकारला आणि आपलं पूर्ण जीवन समाजासाठी अर्पण केलं. अशिक्षित मानवी जीवनापासून अलिप्त झालेल्या लाखो मानवांना त्यांनी माणुसकीचा धर्म दाखवला. कित्येक विद्यार्थ्यांचं शिक्षण पूर्ण केलं. करोना काळामध्ये आपला जीव धोक्यात घालून गरजूंना सतत मदत केली. ज्यांच्या वाणीतून निघणारा प्रत्येक शब्द हा माणसाला मैत्री भावनेनं जगण्याचा मार्ग दाखवतो, चांगले कर्म करण्याची प्रेरणा देतो. जीवनात आईचं, एका स्त्रीचं महत्त्व पाठवून सांगते. ज्यांच्या चेहऱ्यावर नेहमी हास्य, तेज आणि अगदी दिव्य अशी रोशनी दिसून येते, असे हे भंते राहुल बोधी थेरो.
अनेक लोकांनी नदीमध्ये स्नान केले की पवित्रता होते असं म्हटलं गेलं किंवा लोकांना सांगितलं, परंतु गंगामध्ये पवित्र पाणी फक्त शरीराला धुवू शकते, गंगा फक्त शरीरात स्वच्छ करू शकते, परंतु चांगले किंवा वाईट कर्म हे शरीर नाही तर माणसाचं मन. हात चोरी करतात तर मन त्याला सांगते, तोंडातून वाईट शब्द निघतात तर मन त्याला सांगते. त्यामुळे सगळ्याच आपल्या कर्माचे मूळ जर काही असेल तर आपलं मन आहे. हे अनाथ हे त्या व्यक्तीनं जाणलं आणि भगवंताच्या समोर विनंती केली की हे तथागता, मी ज्या गावात राहतो त्या गावाचं नाव आहे श्रावस्ती आणि माझ्या श्रावस्तीच्या नगरामध्ये सुद्धा भगवंताचे पाय लागले पाहिजे. त्या जंगलात, त्या माझ्या श्रावस्तीच्या जंगलामध्ये सुद्धा भगवंताच्या धम्माचे कमल पुष्प उगवले पाहिजे. भगवंताने त्याच्या विनंतीला मान दिली आणि भगवंताने त्याला अशी जागा शोधायला सांगितली की जास्त लोक वस्तीतही नको आणि लोकांपासून दूरही.
त्या व्यक्तीने ती जागा शोधली. जागा शोधून ज्यावेळेस ती जागा विकत घेण्याची वेळ आली, ज्या जागेच्या मालकाने ती जागा विकत द्यायला नकार दिला, तो शेवटी श्रद्धा खूप असल्यामुळे जमिनीवरती सोनं अंतर, सोन्याच्या मोहरा अंतरून जेवढ्या मोहरा अंतरल्या तेवढी जमीन त्याने स्वतः विकत घेतली आणि भगवंताला दान केलं. त्याच ठिकाणचं नाव आहे जेतवन, की जे अनाथ पिंडकाने स्वतः सोनं अंतरून विकत घेतलं आणि भगवान बुद्धाला दान. तसे अनाथ पिंडकाने राजगीरमध्ये जे घडलं ते त्याच्या नगरात घडावं, त्याच्या गावात घडावं म्हणून भगवान बुद्धाला निमंत्रित केले. आज आपण देखील थोडेसे गडबड आहोत, थोडेसे डिस्टर्ब आहोत, हरकत नाही, कारण आपण वारंवार वारंवार चित्ताला एकाग्र करत म्हणून अशा गोष्टी होऊ शकतात. परंतु श्रद्धा ही त्याच्यापेक्षाही मोठी आहे. आपण श्रद्धापूर्वक आपल्या घरामध्ये या सगळ्या प्रकारच्या पूजा वंदना करत आहोत आणि तेवढ्याच श्रद्धेनं भोजन असेल, जल असेल आणि विशेष म्हणजे चीवरदान, हे जे बौद्ध धर्मातले अतिशय महत्वपूर्ण आहे. या सगळ्याच गोष्टी त्या जेतवनामध्ये घडलेल्या आहेत. माता विशाखाने भिक्खू संघाला चीवर आणि अस्थि परिष्कार देण्याची सुरुवातच जेतवनातून केली आहे. आणि म्हणून आज आपण सर्व उपासिका, विशेष करून भालेराव ताई की ज्यांच्यामुळे आपण बाकी सगळ्या महिला बुद्धगयेला येऊ शकला, त्यांच्या तुमच्या सर्वांच्या पुण्यामध्ये त्यांच्याही पुण्याचा भाग आहे. या पुण्याचे अनुमोदन करीत
यांच्या सोबत गेले होते. तिथे गेल्यानंतर त्यांच्या जीवनात झालेला आमूलाग्र बदल, मैत्री भावना, त्यांनी तिथं जाऊन घेतलेलं धम्मज्ञान यामुळं आपल्या परिवाराच्या हस्ते भंते यांचं स्वागत करण्यासाठी, त्यांना वंदन करण्यासाठी विशेष कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. याप्रसंगी भंते राहुल बोधी थेरो यांनी सर्वांना मैत्री भावना कशी टिकवली पाहिजे, आईबाबांचा कसा आदर केला पाहिजे, समाजात एकता टिकून ठेवणं काळाची गरज असायला पाहिजे असं सांगितलं. याप्रसंगी सिंधुताई वाळवे, शोभा गौतम भालेराव, वनिता कांबळे, कांताबाई सराटे, कोमल रणदिवे, भारती भाले, माता रमाबाई महिला मंडळ, साधनाताई भंडारी, जयश्री सुनीता भालेराव, नरसिंग वाघमारे, राम वाळवे, वर्षा गजानन बनसोड, नितीन मोहिते, अविनाश ओवळे, सूरज भालेराव यांनी भव्य दिव्य स्वागत करीत यांनी भंतेंना नम्रपणे अभिवादन करीत त्यांना चिवरदान दिलं.
महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.